नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म का स्वीकारला त्यामागची कारणं पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे भारतीय समाजसुधारक, कायदेतज्ञ आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांनी आपल्या आयुष्यात दलित समाजावर होणारा अन्याय, अस्पृश्यता आणि सामाजिक विषमता पाहिली. या अन्यायाविरुद्ध त्यांनी संपूर्ण आयुष्य लढा दिला. शेवटी त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करून मानवतावादी आणि समानतेच्या मार्गावर चालण्याचा निर्णय घेतला. बौद्ध धर्म स्वीकारण्यामागची कारणं. हिंदू धर्मातील अस्पृश्यतेचा विरोध. हिंदू धर्मात जाती व्यवस्था आणि अस्पृश्यता खोलवर रुजलेली होती. या व्यवस्थेमुळे दलितांना समान हक्क नव्हते. मंदिरात प्रवेश, शिक्षण, विहिरींचे पाणी, समाजात सन्मान या गोष्टी नाकारल्या जात होत्या. बाबासाहेबांना वाटले की हा धर्म मानवतेविरुद्ध आहे आणि तो बदलल्याशिवाय समाजातील अन्याय संपणार नाही. समानतेचा आणि स्वातंत्र्याचा शोध. बौद्ध धर्मात सर्वांना समानता, बंधुत्व आणि अहिंसा शिकवली जाते. बुद्धांचे विचार, सर्व माणसे समान आहेत, हे आंबेडकरांच्या समाज सुधारणेच्या तत्वाशी जुळत आहे. त्यांना वाटले की बौद्ध धर्म हा समानता आणि न्याय देणारा खरा धर्म आहे. विज्ञाननिष्ठ व तर्काधारित धर्म. बौद्ध धर्म अंधश्रद्धा, कर्मकांड आणि देवधर्माच्या अवास्तव गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. आंबेडकर स्वतः तर्कशुद्ध विचार करणारे व्यक्तिमत्व होते, म्हणून त्यांना बौद्ध धर्म वैज्ञानिक आणि विवेकी वाटला. स्वाभिमान आणि आत्मसन्मान प्राप्त करण्यासाठी. दलित समाजाला कमी लेखणाऱ्या समाजव्यवस्थेमधून बाहेर पडण्यासाठी आणि स्वाभिमानाने जगण्यासाठी त्यांनी धर्मांतराचा निर्णय घेतला. मी हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही, हे त्यांचे प्रसिद्ध विधान याच भावनेतून आले. नव्या भारतासाठी मानवतावादी मार्ग. बाबासाहेबांना भारत समानतेवर आधारित राष्ट्र बनवायचा होता. त्यांना वाटले की बौद्ध धर्म हा आधुनिक, मानवतावादी आणि लोकशाही मूल्यांना पूरक धर्म आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.